जय शिवराय मंडळींनो, तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आलेलो महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध असं पक्ष्यांचं आणि फुलपाखरांसाठी असलेलं गाव या गावामध्ये. तर आता आपण ह्या गावाचे संपूर्ण चित्रीकरण करणार आहोत आणि ह्या गावातील शाळेमध्ये आपल्याला फुलपाखरे आणि पक्ष्यांची विविध प्रकारची दालनं असलेले पाहायला भेटतात. तर आता आपण तिकडे पण जाणार आहोत. तर आपल्यासोबत आहेत महाराष्ट्रातील प्रसिद्ध यूट्यूबर, हे पण आपल्यासोबत आहे. पण हे पण त्यांच्या चॅनलवरती व्हिडिओ नक्कीच घेणार आहेत, पण त्यांचा व्हिडिओ तुम्ही बिलकुल पाहायचा नाही आहे, कारण आपल्या चॅनलवरचा व्हिडिओ तुम्ही आपल्यासाठी पाहायचा आहे. आता ते जरी हसत असले तरी त्यांचा व्हिडिओ पाहू नका. आता आम्ही दोघं शेवटपर्यंत आहात आणि आमच्यासोबत आहेत आपले नेहमीचे कॅमेरामन शुभम दादा नेवरे. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असंच राहायचं आहे. अजूनही तुम्ही आमच्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मंडळींनो, पाहूया हे पक्ष्यांचा आणि फुलपाखरांचा गाव कसं आहे ते आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मंडळींनो, आत्ता आपण आलेलो आहोत पक्ष्यांचं आणि फुलपाखरांचे गाव असलेले पिसावरे या गावामध्ये. तर हे पिसावरे गाव भोर तालुक्यामध्ये आहे. तर आता आपण जाऊया या गावातील शाळेकडे. ही शाळा कशी आहे हे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर आत्ता आपण आलेलो आहोत पिसावरे माध्यमिक विद्यालय, तालुका भोर, जिल्हा पुणे या ठिकाणी. हीच ती शाळा तुम्ही पाहू शकता की या गावामध्ये आपल्याला आता पक्ष्यांचे भरपूर असे आवाज तुम्हाला ऐकायला येत असेल. तर या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला समोर एक बोर्ड पाहायला भेटतोय. तर यावरती लिहिलेलं आहे चिमण्यांची शाळा. तर या ठिकाणी ह्या गावचे जो पक्षी आहे, गावचे जे फुलपाखरू आहे, गावचं फूल, गावचा साप, गावचा वृक्ष यांची संपूर्ण माहिती आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटते. या ठिकाणी या दालनाला पक्षीमित्र सतीश पांडे पक्षी छायाचित्र दालन असे नाव देण्यात आलेले आहे. तर या ठिकाणी आपल्याला दुसरं असं एक फुलपाखरू छायाचित्र दालन पाहायला भेटते.
या ठिकाणी निसर्ग चित्रकार चंद्रकांत मांडेरे चित्रकला दालन आपल्याला दिसून येत आहे. तर या शाळेमध्ये विविध प्रकारचे दालनं आपल्याला तयार केलेले पाहायला भेटतात ते. तर आता आपण पाहूया की या ठिकाणी पण आपल्याला रांगोळी दालन पाहायला भेटत आहे. तर ही जी आता आपण पाहत आहे पक्ष्यांची शाळा, ही अतिशय सुंदर या पद्धतीने बनवण्यात आलेली आहे. या ठिकाणी पक्ष्यांना राहण्यासाठी आपल्याला ठिकठिकाणी घरटे देखील लावलेले पाहायला भेटत आहे. तसेच पक्ष्यांची या ठिकाणी आपल्याला खाण्याची व्यवस्था देखील या ठिकाणी केलेली दिसून येत आहे. आणि तुम्ही पहा की हे चिमण्यांची शाळा या ठिकाणी म्हटलं जात आहे. तर आपल्याला भरपूर असं या ठिकाणी चिमण्यांचा आवाज येतोय. ह्या चिमण्या आता झाडांवरती असल्या कारणाने आपल्याला दिसून येत नाही आहेत. आणि तुम्ही पाहू शकता की समोर आपल्याला या ठिकाणी एक चिमणी बसलेली दिसत आहे. यांनी हे चिमण्यांना राहण्यासाठी जी व्यवस्था केलेली आहे या ठिकाणी चिमण्या येऊन राहताना आपल्याला दिसत आहे. समोर पण आपल्याला काही चिमण्या आता या ठिकाणी दिसू लागल्या आहेत. हे पहा की यांनी या ठिकाणी जो चिमण्यांसाठी निवारा केलेला आहे त्या ठिकाणी अक्षरशः आपल्याला चिमण्या असलेल्या दिसत आहे. म्हणजे ह्या ठिकाणी त्या चिमण्या येऊन आपलं निवाऱ्याचं साधन हे जे आहे या ठिकाणी राहत आहेत. तसेच आपल्याला ह्या शाळेच्या परिसरामध्ये काही वृक्ष लावलेले दिसत आहेत. तर प्रत्येक वृक्षाची या ठिकाणी आपल्याला ह्या माहिती फलकाद्वारे माहिती मिळते. अतिशय निसर्गप्रेमी असं गाव म्हणजे पिसावरे हे होय. या ठिकाणी पक्षी, फुलपाखरे आणि वृक्षही जोपासले जातात. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता शाळेच्या परिसरामध्ये आपल्याला काही वृक्षारोपण केलेलं पाहायला भेटतात. या ठिकाणी भरपूर असे फुलपाखरे, त्यानंतर चिमण्या, विविध प्रकारचे पक्षी आपल्याला दिसून येतात. म्हणजे निसर्गप्रेमी गाव ज्यांनी निसर्गाची देणगी जपण्याचं काम केलेलं आहे ते हे पिसावरे गाव. या ठिकाणी आपल्याला विविध प्रकारचे फुलपाखरं देखील दिसत आहे.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप छान अशी माहिती मिळणार आहे आणि हा व्हिडिओ तुम्ही आणि सर्व शिस्त आहेत. तर चला आपण
तर या ठिकाणी आता आपण पाहत आहोत पिसावरे शाळेचा हा परिसर. अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी ही शाळा बनवलेली आहे. या ठिकाणी आपल्याला चिमण्यांसाठी राहण्यासाठी काही कृत्रिम घरटे देखील बनवलेले दिसून येतात. त्यानंतर पक्ष्यांना खाण्यासाठी या ठिकाणी या अशा बोटल लावून त्यांची खाण्याची व्यवस्था देखील केलेली दिसत आहे. तर पाहूया आपण, आपल्याला आता पुढे या ठिकाणी चिमण्या, पक्षी, फुलपाखरे पाहायला भेटणार आहेत. तर मंडळींनो, आपण आपल्या व्हिडिओमध्ये चिमण्यांची शाळा आणि फुलपाखरांचं गाव असलेलं पिसावरे याविषयी आपण थोडक्यात माहिती पाहिली. पण आज रविवार असल्या कारणामुळे ही शाळा बंद आहे. त्यामुळं आपल्या या शाळेमध्ये जे विविध प्रकारची दालने तयार केलेली आहेत त्या ठिकाणी जाता आलं नाही. तर आपण नक्कीच परत कधी आलो तर याविषयी सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओमध्ये घेणार आहेत. तर मंडळींनो, आपण आलो होतो भोर तालुक्यातील पिसावरे या गावामध्ये. तर हे गाव म्हणजे चिमण्यांचं आणि फुलपाखरांचं गाव म्हणून याची ओळख आहे. तर थोडक्यात आपण जो व्हिडिओ बनवला आहे हा आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.